कराड शहराजवळील पाचवड फाटा येथून रत्नागिरी ते तासगाव जाणाऱ्या राज्यमार्ग क्रमांक पासष्ट रुंदीकरणाच्या कामात नारायणवाडी, नांदलापूर, कोडोली व कापील या गावातील शेतकऱ्यांच्या राष्ट्रीय महामार्ग लगत असलेल्या व बागायती जमिनी घरे कवडीमोल किमतीने शासन अधिग्रहण करीत असल्याचा आरोप आज शेतकऱ्यांनी केला. या बाधित शेतकऱ्यांची तातडीने प्रत्यक्ष जागेवर व जमिनीच्या ठिकाणी जाऊन कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी भेट दिली व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत प्रत्यक्ष चर्चा केली. नारायणवाडी, नांदलापूर, कोडोली व कातील येथील या बाधित शेतकऱ्यांना रेडी रेकनरच्या पाच पटीने दर देण्याचे शासन सांगत असले तरी हा प्रस्ताव शेतकऱ्यांना मान्य नाही. बाजारभावाप्रमाणे शेतकऱ्यांना मोबदला मिळावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी शेतकऱ्यांच्या या प्रश्नाबाबत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याशी थेट चर्चा केली. कराड तालुक्यातील या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी या शेतकऱ्यांना दिले.
कोडोलीपासून पाचवडला येणारा जो पूल आहे, जो सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. अनेक जे बाधित शेतकरी आहे त्या बाधित शेतकऱ्यांनी माझ्यापर्यंत त्यांचं निवेदन आणून दिलं. काही बाधित शेतकरी असे आहेत ज्यांची सगळी जमीन जी वडिलोपार्जित मिळकत होती ती सगळी जमीन ही आज ह्या पुलाच्या कामासाठी सरकारला वर्ग होणार आहे. काही बाधित शेतकरी असे आहेत, जशी आमची माऊली आहे की त्यांचं घर आहे, ते घर ह्या पुलाच्या कामामध्ये हे जमीनदोस्त होणार आहे आणि अनेक लोकांची मोठी अडचण होणार आहे. या सगळ्या शेतकऱ्यांचं एकच मत आहे की रेडी रेकनरचा जो दर सरकारने निश्चित केलेला आहे हा रेडी रेकनरचा दर दोन वर्षापूर्वी जो होता त्या धर्तीवर निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्याच्या पाचपट रक्कम ही शेतकऱ्यांना देण्यासाठीचे आदेश हे सरकारी पातळीवर झालेले आहेत. हा प्रश्न माझ्यापर्यंत आल्यानंतर मी संबंधित मंत्री महोदय आदरणीय शिवेंद्र बाबांशी बोललो. शिवेंद्र बाबांनी मला खात्री दिली की कुठलीही अडचण येणार नाही, आपल्याला वाढीव रक्कम कशी देता येईल याच्यासाठी आपण हालचाली करूया. शेतकऱ्यांचं निवेदन मी माझ्यापर्यंत घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या निवेदनावर मी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून एक वेगळं निवेदन तयार करणार आहे. शेतकऱ्यांच्या निवेदनाचा पूर्ण उल्लेख घेत, शेतकऱ्यांचं म्हणणं घेत एक कॉम्पोजिट प्रपोजल हे सार्वजनिक बांधकाम विभागासाठी मी तयार करणार आहे. राज्य सरकारच्या सगळ्या प्रमुख लोकांशी माझी चर्चा झालेली आहे. भविष्यकाळामध्ये ज्यांच्याशी झाली नाही त्यांच्याशी होईल. आणि राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांच्याजवळ मी शेतकऱ्यांच्यासाठी पूर्णपणे शेतकऱ्यांची बाजू लावून धरणार आहे. शेतकऱ्यावर माझ्या कुठलाही अन्याय होता कामा नाही. योग्य तो भाव माझ्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. रस्त्यालगतच्या शेतकऱ्याला साडे सत्याऐंशी हजार रुपये गुंठ्याप्रमाणे पैसे मिळतात आणि माझ्या सामान्य शेतकऱ्याला त्याच गटातल्या तेवीस हजाराप्रमाणे मिळणार असेल तर एका प्रकारे अन्याय त्या शेतकऱ्यावर होतोय. हा अन्याय होता कामा नये. अशा दृष्टीनं आम्ही आता पूर्ण आमची या परिसरामधल्या लोकांचा विचार घेऊन रणनीती आखलेली आहे आणि त्यामुळे नक्की सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील याची खात्री मला वाटते आणि येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचा मार्गी.